हॅलो गाईज, आपण आज बनवणार आहोत आडूच्या पानाची वडी. आमच्याकडे या पानांना धोप्याची पानं असे पण म्हटले जातात. तुमच्याकडे काय म्हटलं जाते ते कमेंटमध्ये प्लीज सांगा. आता आधी आपण यांना चांगल्याने धुवून घेऊ. ह्या पत्त्यांना दोनदा धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेले माती, किटाणू सगळे निघून जाणार. आता आपले पत्ते चांगल्याने धुवून झालेले आहे. आता आपण करूया मसाल्याची तयारी. आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात 1.5 वाटी बेसन घेऊया, 1 वाटी ज्वारीचं पीठ, त्यात आपण घालूया थोडंसं तीळ, थोडंसं जिरं आणि अजवाइन और आमचूर पावडर और थोडेसे मसाले. त्याच्यात टाकू आपण थोडंसं मीठ, तिखट आणि थोडीशी हळद. ह्या सगळ्या मिश्रणाला आपण करून घेऊया पूर्ण मिक्स आणि जसं थोडं थोडं लागेल तसं पाणी घेऊन त्याचा पेस्ट करून घेऊया. तो पेस्ट खूप पातळ नाही झाला पाहिजे, थिकही ठेवायचा आहे, म्हणून थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये आपण घालूया. हा असा आपला थोडं पाणी टाकू टाकू केलेला पेस्ट आता रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे. हे आपल्याला असं थिकच ठेवायचं आहे, याला खूप पातळ करून घ्यायचे नाही आहे. आता आपल्याला पानं घ्यायचे आणि पानाच्या मागे असलेले हे देठं काढून घ्यायचे. हे आपल्याला सगळ्याच पानाचे देठं पूर्ण काढून घ्यायचे. बघा, असे आपले पूर्ण पानांचे देठं निघून गेले. आता याला आपण उलट्या साईडने ठेवायचं आणि थोडी थोडी मसाला लावून घ्यायचा. अशा एका पानाला पूर्ण मसाला लावून घ्यायचा. पानाच्या सगळ्या साईडला मसाला लागला पाहिजे असाला आपण मसाला लावून घेऊया. आपला मसाला लावून झाला आहे. आता आपण त्याच्यावर दुसरा पान ठेवूया. दुसरं पान हे अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. हे ठेवलं की याच्यावर पण आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. हे बघा, आपण याच्यावर पण असे प्रकारे मसाला लावून घेत आहोत. हे झालं की आपल्याला याच्यावर तिसरं पान ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 ते 4 पानं ठेवून त्याच्यावर पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे आणि त्याला आपण अशा प्रकारे गोल गोल सर्कल करून घेऊया. असंच हे घट्ट सर्कल करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे निघलं नाही पाहिजे. हे बघा, आपलं असं रोल तयार झालं. आपण आता सगळ्या पानांना पेस्ट लावून असे रोल बनवून घेऊया. हे आपलं रोल पूर्णतः रेडी झालेले आहे.
हे बघा, असे आपले पूर्ण रोल बनवून तयार झालेले आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी टाकूया, त्याला चांगली उकळी येतपर्यंत गरम होऊ देऊया. हे बघा, आपल्या पानाला उकळी आलेली आहे. याच्यावर एक आपण जाडीचं पातेलं ठेवू, त्याच्यामध्ये आपले सगळे रोल ठेवून देऊ, जेणेकरून ते चांगले शिजून येणार. हे रोल आपल्याला 10 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. चला, 10 मिनिट झालेले आहे, आपण बघूया आपले रोल कसे झाले. हे बघा, आपली वडी चांगल्याने शिजून गेली. गॅस बंद करूया आणि त्याला खाली उतरवून घेऊया. बघू शकता तुम्ही शिजून कसे दिसतात ते. त्याला आपण आता छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायसाठी घेऊन या. पीसेस खूप छोटे छोटे कट नाही करायचे आहे, त्याला थोडेसे मोठ्या साईजमध्येच ठेवायचे आहे. आपल्याला अशा प्रकारे पीसेस कट करायचे आहे. हे बघा, ते थोडंसं गरम असल्यामुळे याला चिपकायचं, थोडं आपण थंड होऊ द्यायचं त्यांना, म्हणजे असे चिपकले नाही जाणार. तर दुसऱ्या पण रोलला आपण कट करून घेऊया. आपले पूर्ण रोल कट करून झालेले आहेत. बघू शकता आपण कसे कट केले आहे, मोठ्या मोठ्या पीसेसमध्येच. एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे आपण. आता आपण यांना फ्राय करूया. त्यासाठी एक भांडं घेऊया, त्याच्यामध्ये तेल घालूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडी टाकूया आणि याला छान 10 मिनिट मंद आचेवरच परतून घेऊया. हे बघा, याला हलवत राहायचं आहे. हे मंद आचेवरच आपल्याला होऊ द्यायचे आहे, जेणेकरून जळले नाही पाहिजे. हे वडी आता आपली शिजून रेडी झाली. बघू शकता तुम्ही, ही पूर्णतः शिजलेली आहे. हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आपल्या दुसऱ्या पण वड्या फ्राय करून घेऊया आणि त्या पण काढून घेऊया. हे बघा, आपल्या पूर्ण वड्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपली वडी कशी झालेली आहे. ही आता खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही सॉससोबत किंवा अशी पण खाऊ शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. Thank you.